हॅलो गाईज, नमस्कार. मी आहे रजिता. तर आज मी बनवणार आहे कोलंबी दम बिर्याणी. तर कशी बनवणार आहे तुम्हाला तर मी बनवून दाखवते.
गाईज, तर आता आज बनवणार आहे कोलंबी बिर्याणी. तर बिर्याणीसाठी मी तांदूळ शिजवून घेतलेला आहे. तर पावणा किलो तांदूळ घेतले होते आणि ते तेच मी शिजवून घेतलेत. आणि जास्त शिजवायचे नाही, थोडे मीडियम शिजवायचे आहेत, कारण जास्त शिजलं तर बिर्याणी बनणार नाही. असं मीडियम साईजचं शिजवून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर घेतलेली इथे कोलंबी. तर कोलंबी आहे ना, तिला हळद, मीठ आणि लिंबूचा रस लावून ठेवलेला आहे. त्याचबरोबर घेतलेले आहे सर्व इथे सामग्री. इथे मसाल्यामध्ये घेतलेले आहे लाल तिखट मसाला, हळद, गरम मसाला, धने पावडर, मीठ आणि इथे हे खायचे सो कलर घेतलेले आहेत, हिरवा आणि पिवळा आहे आणि ऑरेंज रेड कलर आहे. आणि त्याचबरोबर घेतलेलं आहे इथे फ्रायसाठी बटाटा आणि इथे मी बदाम घेतलेले आहेत फ्रायसाठी आणि कांदा घेतलेला आहे फ्रायसाठी. तर हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि वाटणासाठी घ्यायचं आहे कांदा, टोमॅटो आणि इथे कोथिंबीरची देठं घेतली आहेत. आणि फोडणीसाठी घेतलेलं आहे आलं, लसूण, मिरचीचा ठेचा आणि कोथिंबीर बारीक चिरलेली आणि तूप घेतलेली आहे. आणि बिर्याणीसाठी मसाला घेतलेला आहे, चिकन बिर्याणी मसाला सुहानाचा. तर हे सर्व सामग्री घेतलेली सामग्री घेतलेली आहे बिर्याणी बनवण्यासाठी. तर आता बनवायला सुरुवात करते. तर पहिलं इथे मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घातलं आहे. तर आता मी हे सर्व जे ड्रायफ्रूट, कांदा आणि बटाटा फ्राय करून घ्यायचे पहिलं. तर ते मी पहिलं फ्राय करून घेते. तर काही आता यामध्ये पहिलं बदाम फ्राय करून घ्यायचं आहे. बदाम बदाम आहेत ते हलकेच फ्राय करून घ्यायचे. तर आता हे बदाम असे फ्राय करून घेतलेले आहेत, काढून घ्यायचे. जास्त ब्राऊन करायचं नाही बदामला, तसं काढून घ्यायचं. आता बदाम काढून घ्यायचा. आता कांदा फ्राय करायला घ्यायचा. हे कांदा सुद्धा हलका ब्राऊन करायचा आहे, जास्त ब्राऊन करायचं नाही आहे. तर काही तांदूळ आहेत ते असे सुटसुटीत झालेले आहेत. यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घातलं होतं आणि असं एकदम सुट्टे सुट्टे बनलेले आहेत. असेच पहिले शिजून घ्यायचे तांदूळला. तर तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने शिजून घ्या. तर काही जसं कांदा फ्राय करून घेतलेला आहे ते पण काढून घेते. तसं फ्राय करून घ्यायचे कांद्याला सुद्धा. तर काही हे बटाटा घेतले, त्यामध्ये थोडंसं मीठ लावून त्याला फ्राय करून घ्यायचे. आता हे त्याला फ्राय करायला घेते.
तर काय जसं बटाटासुद्धा फ्राय करून घेतलेलं आहे आणि आता ते काढून घ्यायचं आहे. तसं बटाटा फ्राय करून घ्यायचं. तर गाईज असं छानपैकी तीन वस्तू फ्राय करून घेतलेले, बदाम, कांदा, बटाटा. तर हे पहिलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे वाटणासाठी कांदा फ्राय करायला ठेवते. वाटण इथे भाजून घ्यायचं आहे. आता हे कांदा मी तेलामध्ये फ्राय करायला घेते. जो तेल मी फ्रायसाठी वापरलं होतं तोच मी घेतलाय. आता कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर गाईस असं कांदा झालेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालते शिजवायसाठी. तर छानपैकी शिजवून घ्यायचे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरची देठ हे असं शिजवून घ्यायचे. आता एक कढई घेतली, कढईमध्ये तेल घातलंय. इथे वाटण वाटून घेतलेलं आहे, तसं वाटण वाटून घेतलेलं आहे. तर आता तेलामध्ये पहिलं हे जे आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा तो घालायचा आहे. तर गाईस असं छानपैकी आलं, लसूण, मिरचीचा ठेचा आहे ना ते व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे फ्राय झालं त्यामध्ये बाकीचे मसाले घालते. आता यामध्ये घालते पहिला लाल तिखट मसाला. सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचं नाहीये, नाहीतर सर्व मसाले करपून जातील, नाहीतर करपल्यानंतर ते कडू लागतं. आता हे सर्व व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे मसाले. आता हे बाकीचे सर्व घालते यामध्ये. आता यामध्ये घालणार आहे कोलंबी. पहिले कोलंबी ती मसाल्यामध्ये, लाल तिखट मसाल्यामध्ये परतून घ्यायचे व्यवस्थित. आता हिला व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घेतले. आता यामध्ये वाटलेलं वाटण आहे ते घालायचं. आता हे वाटलेलं वाटण घालते. तर गाईस आता यामध्ये घालणार आहे सुहानी बिर्याणी मसाला. तर यामध्ये घालायचं आहे. अगर अगोदर तुम्हाला मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचं असेल तर घेऊ शकता. मी वरून घातलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालते, जास्त पाणी नाही घालायचं, थोडंसं घालायचं आहे.
तर आता गाईस जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून त्यामध्ये पाणी घालते. ह्याच पाण्यामध्ये कोलंबी शिजवून घ्यायचे. व्यवस्थित असा मसाला बनवून घ्यायचे पहिलं बिर्याणीचं. पुढची प्रोसिजर एकदम सोपी आहे. पहिलं मसाला व्यवस्थित शिजायला पाहिजे. आता हिला थोडा वेळ शिजवायला ठेवते. तर गाईस आता हिला थोडा वेळ शिजवायला ठेवूया, पाच दहा मिनिटं झाकण लावून ठेवते आणि तुम्हाला आता मी पाच दहा मिनिटानंतर भेटते. तर गाईस बघूया मसाला कसा आहे. तसं छानपैकी मसाला शिजलेला आहे, कोलंबी सुद्धा शिजलेली दिसते. तसं बनवून घ्यायचं आहे ग्रेव्ही कोलंबीची बिर्याणीसाठी. आता ह्यामध्ये घालणार आहे बटाटे. तर असे बटाटे घेतलेले आहेत, घालून घ्यायचे ते फ्राय केलेले बटाटे. आता याला थोडं पाच मिनिटं शिजवायला ठेवते. तर आता गाईस टोपामध्ये जेवढे तांदूळ होते बासमती शिजवलेले ते एका ताटामध्ये काढून घेतलंय. आणि आता मी लेअर बनवणार आहे बिर्याणीसाठी. तर पहिलं मी शिजवलेलं तांदूळ वापरलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे थोडंसं तूप. तर आता हे तूप घालायचं आहे साईड साईडने, कारण जेव्हा आपण गॅसवरती बिर्याणी ठेवतो तर खाली लागू नये म्हणून थोडंसं तूप सोडायचं आहे. तर आता हे तूप सोडलंय. आता यामध्ये घालायचं आहे कोलंबी ग्रेव्ही. तर हे झालेलं आहे, आता काढून घे, बंद करते आणि यावरती थोडंसं कोथिंबीर घालते. तर आता एक कोथिंबीर घातल्यावर गॅस बंद केलं. आता ही ग्रेव्ही आहे ना, या टोपामध्ये घालायचे, थोडे थोडे करून घालायचे. आता यामध्ये वरून परत तांदूळ शिजवलेले बासमती तांदूळ आहे ते सोडायचे. आता काय करायचं गाईस, हे जे बदाम आहे थोडेसे ते असे वरून सोडायचे आणि जे कांदा फ्राय केलेले आहे ते असं वरून सोडायचे. आता यामध्ये घालायचं आहे बिर्याणी मसाला ग्रेव्हीवाला. हे जे मी चिकन बिर्याणी मसाला वापरलाय त्यामध्ये खडे मसाले, चिंच हे सर्व असतं, त्यामुळे मी खडे मसाले वापरलेले नाही. अगर तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेल तर जेव्हा आपण ग्रेव्ही बनवायला घेतो तर त्यामध्ये पहिलं खडे मसाले वापरायचे जे आपल्याकडे असतील, जसे की दालचिनी, लवंग, अक्की, विला इलायची, छोटी इलायची, परत दगड दगडफूल, त्रिफळ, ही अशी वस्तू सर्व वापरायची.
आता हे परत तांदूळ यामध्ये सोडायचे आहे. असं स्टेप बाय स्टेप करायचं आहे. खूप छान टेस्टी अशी बिर्याणी बनते, दम बिर्याणी. तसं बनवायला घ्यायचं आहे. एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे, सोपी. आता एक जे बाकीचं ग्रेव्ही राहिले ते आता वरून घालायचे. तर गाईज असं ग्रेव्ही घातली. आता हे शेवटचं लेवल आहे. आता यावरती कलर घालायचा आहे. त्यानंतर हिरवा कलर, कोणताही कलर घेऊ शकता, जे माझ्याकडे होते ते मी घेतले वापरायला. असं कलर घालून बिर्याणी बनवायची. आता यामध्ये घालायचे बदामचे पीसेस फ्राय केलेले आणि कांदा फ्राय. कांदा असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि असं सुट्टं बनलेलं आहे, तसं सुट्टं फ्राय करून घ्यायचं आहे.
तर गाईज व्हिडिओ थोडे जास्त टायमाची बनणार आहे, प्लीज शेवटपर्यंत पहा कशी बनवत आहे बिर्याणी.
तर असं छानपैकी बिर्याणीचं दम बिर्याणी बनवायला घ्यायचे. तशी बनवलेली आहे. आता मी थोडा वेळ पाच मिनिटं दम द्यायला ठेवते. आता गाईस थोडंसं तूप वरून सोडायचं आहे साईडनी, त्याने बिर्याणी लागणार नाही. असं थोडंसं तूप सोडायचं आहे. आता मी तिला पाच दहा मिनिटं शिजवायला ठेवते. तुम्हाला आता मी पाच दहा मिनिटानंतर भेटते. तर गाईस आता बिर्याणी होईपर्यंत तोपर्यंत मी कोशिंबीरची तयारी करते.
तर गाईस बिर्याणी म्हटलं तर कोशिंबीर पाहिजेच. तर मी कोशिंबीरसाठी घेतले कांदा, टोमॅटो आणि काकडी. तर आता मी कोशिंबीर बनवायला घेते आणि दहीसुद्धा घेतलेलं आहे.
तर गाईस अशी मी कोशिंबीर बनवून घेतलेली आहे, दही, काकडी, टोमॅटो आणि कांदा घालून. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर. तर गाईस रायत्यामध्ये जिरं पावडर, मीठ आणि थोडंसं चाट मसाला घालून रायता बनवला आहे. आणि आता बिर्याणीसुद्धा झालेली आहे. आणि आता बघूया तर गाईस बघूया बिर्याणी कशी झालेली आहे. तशी छानपैकी झालेली आहे कोलंबी दम बिर्याणी. तर आता तुम्हाला काढून दाखवायचे मला कशी झालेली आहे. तसं छानपैकी असं लेअर झालेलं आहे. तर गाईस असं छानपैकी बनवायचे कोलंबी बिर्याणी. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे कोलंबी बिर्याणीची. कोण आपल्या घरी अगर पाहुणे येणार असतील तर असे पटापट बनवून घ्यायचे आणि असे छानपैकी बनवून घ्यायचे. तर गाईस अशी छानपैकी बनलेली आहे कोलंबी बिर्याणी. आणि अगर
तर गाईस आपण कोणी अगर पहिली वेळ माझ्या चॅनलवरती आलं असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
आणि गाईस तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली त्याला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तोपर्यंत बाय बाय.